तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
राजाभाऊ वाजे हे अतिशय सुंदर व्यक्तिमत्व आहे. राजाभाऊ वाजे हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांची निशाणी मशाल ही आहे व आम्हाला इतर कामांचा ठेवा जर ठेवायचा असला तर मागील 10 वर्षामध्ये nashikचा कुठल्याही प्रकारचा असा विकास आमच्या डोळ्यासमोर काही दिसत नाही. तर आता नवीन चेहरा म्हणून आम्ही राजाभाऊ वाजे यांना प्रचंड बहुमताने विजयी करणारे आणि मशाल या चिन्हावरती शिक्कामोर्तब करून वाजे साहेबांना विजयी करणार आहे.
देवकिसन विठ्ठल वाघ, राहणार आटकवडे, तालुका सिन्नर. राजाभाऊ वाजे आता हे लोकसभेसाठी उमेदवारी करीत आहे. त्यांचं सिन्नर तालुका सोडून सिन्नर तालुका पूर्ण याच्यामध्ये कामकाज चांगलं आहे आणि कोरोना काळामध्ये पण त्यांचं काम चांगलं आहे. प्लस सिन्नरला त्यांचे अभ्यासिका आहे, त्यांचं जे मानधन येत होतं त्यांनी कधी ते मानधन घरी नेलं नाही. पूर्ण ते अभ्यासिकेवर खर्च करायचे. ते अभ्यासिकेवर खर्च केल्यामुळं गायगरिबांचे मुलं आज मोठमोठाले अधिकारी झाले आणि या माणसाचं कामकाज पूर्ण चांगलं आहे. एकनिष्ठ माणूस आहे, नॉन करप्टेड माणूस आहे, कुठेही भ्रष्टाचार नाही या माणसाचा. आणि हे राजाभाऊ जास्तीत जास्त मताने निवडून येतील.
जर बोलायचं ठरलं तर राजाभाऊ वाजे असं व्यक्तिमत्व आहे, सर्वसामान्यांच्या गोरगरिबांच्या सर्वांच्या सुखदुःखात सामावून घेणारा असा माणूस आहे. आणि जर अशा माणसाला आपण मशाल या चिन्हावर निवडून दिलं तर आपल्या या शैक्षणिक धोरण असेल, औद्योगिक धोरण असेल, IT park असतील आणि सिन्नर असेल किंवा सिन्नरमधील जो मतदारसंघ आहे लोकसभेचा, त्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये ज्या लोकांनी 60 वर्षे कामं केले नाही असा जर माणूस राजाभाऊ सारखा निवडून दिला तर एक 5 वर्षामध्ये भरपूर असे कामं करू शकतो, अशी आम्हा सर्व मतदारांना, nashik लोकसभेतील सर्व सिन्नरकरांना अपेक्षा आहे.
यापूर्वीचे जे खासदार होते हेमंत गोडसे, त्यांच्याबद्दल काय सांगाल? कुठं गणित हुकलं, कुठं चुकलं, काय वाटतं?
यावर्षी असं आहे, मागच्या 10 वर्षे त्यांना संधी दिली, 10 वर्षे संधी दिली, त्यांनी जे कामं केले त्यांच्या मर्यादित कामं केले, त्यांनी वैयक्तिक कामं जास्त केली. त्यांनी जे मुलांच्या शिक्षणासाठी आज nashikमध्ये IT park पाहिजे आपल्याला, म्हणजे मुलांना शिकण्यासाठी, तर असा कुठल्याही प्रकारची योजना राबवलेली नाही. रेल्वे मार्ग पाहिजे असं कुठल्याही प्रकारचा नाही आहे. तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याच्या बाबतीत कांद्यावर कधी संसदेत प्रश्न उठवला नाही. रोजगार वाढली, महागाई वाढली आणि 2000 रुपये देऊन शेतकऱ्यांचं कमकुवत केले त्यांना. आणि दुसरी गोष्ट, हे जे रेशन देतात ना, हे रेशनसुद्धा कमकुवत आहे. आज शेतकऱ्यांच्या मालाला भाव पाहिजे. प्रत्येक समजा आम्ही खेड्यापाड्यातून येतो, आमच्या मुलांना बसची सुविधा नाही. मग आतापर्यंत 10 वर्ष त्या सरकारने काय केलं? म्हणजे असा एक रोष आहे आमचा त्यांच्यावर. त्यांच्यामुळे आम्हाला ही उमेदवारी, म्हणजे ही जी उमेदवार आहे ही आमच्या नापसंतीची उमेदवार आहे.
सप्रेम नमस्कार. आज आपण बघतोय की Maharashtra मध्ये एवं देशामध्ये जुनी पेन्शन योजना ही मोठ्याने मागणी धरत आहे आणि या जुन्या पेन्शन योजनेला पाठिंबा देणारे महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. म्हणून एक कर्मचारी म्हणून या इंडिया अलायन्सला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
राजाभाऊंच्या प्रचारासाठी पण फिरतो, राजाभाऊंच्या सभेला पण आलेलो आहे. आज जिकडे तिकडे राजाभाऊंचा जल्लोष आहे. हा राजाभाऊ 101% हे निवडून येणार. राजाभाऊ सरकार आज कोणीच करणार नाही. राजाभाऊ म्हणजे एक नंबर.
मसालीचं भवितव्य हे सगळ्यांनाच माहिती आहे एक आहे. राजाभाऊ वाजे एक असं व्यक्तिमत्व हे साधं सरळ सरळ म्हणजे बिलकुल साधा स्वभावाचं, म्हणजे त्याचा जो स्वभाव आहे ना तो शांतपणे आणि करून दाखवणार. खूप काही बोलण्यात मजा नाही, पण कमी बोलण्यात खूप काही सांगून जाणारे व्यक्तिमत्व हे. आणि जेव्हा ते खासदार होतील तेव्हा ते त्यांच्या कृतीतनं करून दाखवतील की ते कसं आहेत आणि ते खासदार आज झालेले आहेत असं मी माझ्या मनानं सांगू इच्छिते. कारण त्यांच्याविषयी सांगायचं म्हटल्यावर त्यांनी कधीही असं स्वतःला खूप काही येतं असं सगळ्यांमध्ये सांगितलं नाही. जसं जसं ते प्रचार करत गेले तसं तसं त्यांचा स्वभाव सगळ्यांना कळत गेला आणि तसं तसं लोक त्यांच्या मनाशी जोडले गेले. तसे आम्ही सुद्धा त्यांच्या मनाशी जोडले गेलेले आहेत. एकनिष्ठ शिवसैनिक आहेत ते.
जय भवानी! राजा भाऊ आगे बढ़ो! आमच्या महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे चिन्ह मशाल घेऊन जे आमचे उमेदवार आहेत राजाभाऊ वाजे, नंबर आहे 3, या अनुक्रमांकावर आपल्याला बटन दाबून विजयी करायचं आहे. कारण की महिलांच्या समस्या असो, रोजगार बेरोजगारांची समस्या असो, हे दूर करण्यासाठी आता Maharashtra ला आणि nashikला एकच पर्याय आहे आणि ते म्हणजे फक्त आणि फक्त राजाभाऊ वाजे. आता त्यांना निवडून द्यायचं आहे.
ऑफिसच्याकडून त्यांनीच मंचावरती उपस्थित राहायचं आहे व सर्व पक्षांनी, घटक पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करायचं आहे. मी पुनश्च समोर मैदानावरती बसलेल्या
इथे अनेक एक देशाला दिशा देणारे अनेक प्रसंग घडलेले आहेत आणि ही निवडणूक आगामी देशाला निवडणूक ही देशाला दिशा ठरणारी आणि लोकशाही की हुकुमशाही आणि ज्या हुकुमशाहीमध्ये सामान्य माणूस श्वास घेऊ शकेल अशा पद्धतीचे एक वातावरण आपल्याला तयार करायचं आहे आणि कोणत्याही परिस्थितीत इथल्या मोदी सरकारला, भाजप सरकारला हरवायचं आहे.
राजाभाऊ वाजे हे असे एक नेते आहे, गोरगरिबांसाठी अहोरात्र धावणारे एक नेते आहे. मी त्यांचा 92 पासूनचा मित्र आहे. जेव्हा ते राजकारणात होते तेव्हापासून मी त्यांना बघतोय. तो तळागाळात काम करणारा माणूस आहे, तो एकदम चांगला माणूस आहे. एकही त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा डाग नाही, कोणत्याही प्रकारचं हे नाही आणि तळातल्या लोकांसाठी रात्रंदिवस धावणारा माणूस.
आपण रामभाऊ वाजे.
सर्व महिलांना विनंती आहे की त्यांनी राजाभाऊ वाजे यांच्या मशाल या चिन्हावर 20 तारखेला मतदान करून प्रचंड मतांनी राजाभाऊ वाजे यांना मतदान द्यावं, ही माझी कळकळीची विनंती आहे.
मी मुख्य प्रवक्ता गंगाधर बनबरे आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे, 30 वर्षापासून आम्ही प्रबोधनाचं काम करतो. आम्ही सत्यासोबत म्हणजे उद्धवजी सोबत आहोत आणि त्यामुळे जे शिवसेनेचे सर्व उमेदवार आहेत आणि आघाडी
कोण आली रे, कोण आली? शिवसेनेची मशाल आजी. राजाभाऊ वाजे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब महाविकास आघाडीला त्यांचा पाठिंबा आहे आणि महाविकास आघाडी जे काही येथील प्रश्न आहेत Maharashtra तील जनतेचे आणि त्या सर्व प्रश्नांना त्यांनी हात घातलेला आहे किंवा भाजपची दडपशाही, बेदुंदशाही किंवा भाजपचा जो काही भाजपने जे काही समाजामध्ये तेढ निर्माण केलेला आहे त्यामुळे पूर्णपणे समाज आणि या शरदचंद्र पवार यांच्या पाठीशी उभे आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून शरदचंद्र पवार साहेब यांनी आतापर्यंत अनेक प्रश्न सोडवलेले आहेत, म्हणून त्यांच्यासोबत आम्ही आहोत.
त्याच्यावर टिकून आहे भारतीयत्व. जात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन आपण पहिल्यांदा भारतीय आहोत हे सांगणार आणि त्याला न्याय देणार, सामाजिक न्याय, सामाजिक हक्क मिळेल आणि त्याला आपली बाजू मांड.
आज आपण बघत असाल की ही आलेले जे लोक आहे हे राजाभाऊ वाजे यांच्या प्रेमापोटी आलेली सगळी जनता आहे. तसेच नाशिकमध्ये माननीय उद्धवसाहेब ठाकरे व माननीय शरद पवार साहेब यांच्या मागे जनता ही ठामपणे उभी आहे. या आज आलेल्या जनतेने आहे दाखवून दिलं का नाशिकच्या जनतेने दाखवून दिलं की नाशिकमध्ये आज मोदी साहेब आले होते, परंतु त्या ठिकाणी सभेसाठी लोक आणायला लागली, गाड्यांसाठी पैसे दिले गेले, लोकांना वैयक्तिक पैसे दिले गेले. इथे स्वयंस्फूर्तीने आलेली जनता आहे. ही शहरातली, ग्रामीण भागातली आणि खेड्यापाड्यातून पार गिरणारा पेठ हरसुल्यामध्ये पाड्यावरून सुद्धा या ठिकाणी स्वतःहून लोक आलेले आहेत. या ठिकाणी जी जनता आली आहे ती स्वयंस्फूर्तीने आलेली आहे. अजून देखील स्वतःहून मतदार हे येत आहे आणि या ठिकाणी मतदार सोडून कोणीही बाहेरून आलेलं नाही. आज बघा, मोदी साहेबांची सभा झाली, पिंपळगावला झाली, का त्याचं कारण ते नाशिकमध्ये नाही आले का? त्यांना माहिती आहे इथे सीट निवडून येऊ शकत नाही, म्हणून मोदी साहेबांनी देखील या ठिकाणी सभा घेतली नाही. आणि सिन्नरमधून मताधिक्याने तर राजाभाऊ वाजे निवडून येणारच, पण nashik शहर भागातून देखील या उमेदवाराला समोरील उमेदवारापेक्षा 50 नाही 60-70% मतदान होणार ही आम्ही ग्वाही देतो.
तुम्ही जर बघाल, ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे.
ही निवडणूक फार म्हणजे nashik जिल्ह्यामधली ही सगळ्यात आगळी वेगळी निवडणूक आहे. जसा आमचा पक्ष फोडला आहे भाजपाने, तर तुम्ही बघाल का त्यांना कॅन्डिडेट द्यायची सुद्धा हिंमत होत नव्हती. आमचा कॅन्डिडेट असा साधा सोजवळ आणि सुशिक्षित असा उमेदवार उद्धव साहेबांनी जेव्हा डिक्लेअर केला तर समोरच्या पक्षाला उमेदवार कोण द्यायचा हे सुद्धा समजत नव्हतं. त्यांनी अखेर म्हणजे जो विकास पुरुष म्हणत होते हे हेमंत गोडसेंना, तर यांनी गेल्या 10 वर्षापासून काय असा विकास केला का त्यांना तिकीट द्यायला यांना कमीत कमी 35 आणि 40-40 चकरा माराव्या लागल्या. जर खरोखर जर का त्यांनी विकास केला असता तर निश्चित रूपाने त्यांना पहिल्या गाडीने त्यांना पहिले तिकीट भेटलं पाहिजे होतं. आमच्या राजाभाऊ वाजेंनी सिन्नरमध्ये जो विकास केला, सिन्नरमधून जो त्यांनी जो पूर्ण विकासाचा धडा लावला, तर त्या अनुषंगाने त्यांना आमच्या पक्षप्रमुखांनी सर्वे केला. सर्वेमध्ये राजाभाऊ वाजेंचं हे पॉझिटिव्हनेस आला आणि त्याच्यामुळे राजाभाऊ वाजेंची निवड झाली. तुम्ही जर का बघाल ही निवडणूक, तुम्ही वातावरण बघा, इथं कोणी 200-300 रुपयांनी आणलेले कार्यकर्ते नाहीये. तुम्ही बघू शकता ढोल ताशे वाजताय, ढोल ताशे वाजून जे लोक येतात हे स्वयंस्फूर्तीने येत असतात. तुम्ही जर का बघाल, जसं राऊत साहेबांनी सांगितलं का इथं फार मोठा पैशाचा पाऊस होतोय, मुख्यमंत्री येताना 14-14 बॅग घेऊन येतोय. 2 तासाच्या मीटिंगसाठी कोणी 14-14 बॅग घेऊन येत नाही. आता nashikची जनता खुळी राहिलेली नाहीये. निश्चित रूपाने येत्या 20 तारखेला मशालीचं बटन हे फार मोठ्या प्रमाणात दाबलं जाणार आहे आणि 2 ते 3 लाखाच्या फरकाने मशालीचा विजय होणार आहे, महाविकास आघाडीचा विजय होणार आहे.
या ठिकाणी आज उद्धव साहेबांची सभा होत असताना महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून राजाभाऊ वाजे यांच्यावर अनेक शेतकरी बांधव, त्याचप्रमाणे कामगार वर्ग, सर्वच पाठिंबा देणारे सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेते या ठिकाणी माननीय सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, त्याचप्रमाणे देशाचे ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादीचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे CPM व इतर सर्व घटक पक्षांनी दिलेले उमेदवार म्हणून राजाभाऊ वाजे यांची आज जाहीर सभा या ठिकाणी पार पडते. ही सभा पार पडत असताना इगतपुरी, त्र्यंबकेश्वर आणि सिन्नर या मतदारसंघातून लाखोच्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले. निश्चितपणे या उपस्थितीवरून राजाभाऊ वाजे यांचा विजय आजच झालेला आहे असं चित्र या ठिकाणी दिसतंय. असं मी एवढीच.
भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी आणि Centre of Indian Trade Union यांनी राजाभाऊ वाजे यांना 100% पाठिंबा दिलेला आहे. आज जगामध्ये मोदी सरकारने जे काही काम केलं शेतकरी आणि कामगारांच्या विरुद्ध, हे पाहता आणि त्याचबरोबर शरद पवार साहेब असतील, UddhavThackeray साहेब असतील किंवा राजाभाऊ वाजे असतील, यांनी कामगार कष्टकऱ्यांसाठी घेतलेली जी काही आजची भूमिका आहे, या भूमिकेला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे आणि त्यांना 100% निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व लाल बावट्याचे सैनिक, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, सीटू असेल किंवा त्याच्या जनसंघटना काम करत आहोत आणि आम्हाला विजयाची खात्री आहे की राजाभाऊ वाजे हे 100% मोठ्या फरकाने निवडून येतील, ही आशा मी या ठिकाणी व्यक्त
सध्या तर भाऊंचंच सगळ्यांच्या डोक्यात आहे आणि त्यांचं काम पण चांगलं आहे. ते गोरगरिबांची जाणीव आहे त्यांना. ते व्यवस्थित कामाला व भेटीगाठी घेत्या, कोणाचं दावा असलं तरी येत्या आणि मशाली विजय होणार आहे.
भाऊ एक अशी व्यक्ती आहे, प्रामाणिक व्यक्ती आहे. ती सिन्नर तालुक्याला 5 वर्ष त्यांनी आमदारकी बजावलेली आहे. त्यांनी जे कामं होणारे आहेत ते 100% कामं जनतेच्या मार्गी लावले आणि आता जे खासदार म्हणून ते निवडणूक लढवत आहे ते त्यांची ते त्या लायक आहे म्हणून ते एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व या जिल्ह्याला लाभल असं मला तरी वाटतं.
जबाबदारी न्याय हक्काची.